नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोरेवाडी भागात टोळक्यानं कृष्णा ठाकरे या तरुणाची निर्घृण हत्या केली होती. मोईन खान याच्याशी कृष्णाचे दोन दिवसांपूर्वी वाद झाले. या कारणाहून खान आणि त्याच्या साथीदारांनी कृष्णावर धारदार शस्त्रानं वार करून त्याची हत्या केली होती. या पार्श्वभूमीवर नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं एका तासाच्या आत आरोपी मोईन खान आणि दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलंय. या संदर्भात उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली.
दिनांक दोन ऑक्टोबर रोजी रात्री उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक अ, प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये एका ॲक्टिवा गाडीवरून येऊन त्या ठिकाणी तीन अ, इसमांनी काही गाड्यांची तोडफोड केल्याचा व्हिडिओ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. सदर गुन्ह्याची उकल करण्यामध्ये उपनगर पोलिसांना यश आलेलं आहे. आमचे उपनगर पोलिसांचे पी आय शिरसाट साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या डिटेक्शनच्या टीमनं सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे. त्याच्यामध्ये तीन विधी संघर्षग्रस्त बालके त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेली आहेत आणि त्यांच्याकडून सदर अ, गुन्ह्यामध्ये जो काही घडलेला प्रकार आहे त्याबाबत सविस्तर अधिक तपास आम्ही करत आहोत. मात्र आमचं समस्त नागरिकांना आवाहन आहे की अशा पद्धतीचे गाड्यांची तोडफोड करून दहशत पसरवणारे जर प्रकार त्या ठिकाणी होत असतील तर आपण समोर येऊन पोलिसांना त्या ठिकाणी सदर गुन्ह्याची माहिती द्यावी. त्या ठिकाणी सदरच्या बाबत अतिशय कडक अशी कायदेशीर कारवाई केली जाईल आणि याबाबत अगदी top to bottom zero tolerance policy त्या ठिकाणी अवलंबण्यात येणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं विशेषतः विधी संघर्षग्रस्त बालकांना किंवा आमचं त्या ठिकाणी पालकांना देखील विशेष आवाहन आहे की आपण आपल्या पाल्यांवरती लक्ष ठेवावं, ते कोणाच्या संगतीत आहेत आणि कुठे जात आहेत आणि असे काही गैरप्रकार ते करत तर नाहीत ना, याकडे आपण देखील लक्ष देण्याची गरज आहे. मात्र जर अशा प्रकारामध्ये कोणी आढळला तर तो विधी संघर्षग्रस्त बालक असेल किंवा आणखीन कोणी असेल, त्याची कुठल्याही प्रकारची गय केली जाणार नाही, हे या ठिकाणी आपल्याला निक्षून सांगायचं आहे. अ, सदरची कामगिरी ही उपनगर पोलिसांचे आमचे पी आय शिरसाट साहेब आणि त्यांच्यासोबत डीबी टीमनं केलेली आहे.
पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कोरडे आणि शिपाई सचिन रिपोर्टे हे करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.